त्या दिवशी अमावस्या असते. जसे ते तीन चार किलोमीटर झाले असतील अंदाजे, त्यांच्या जे विरळ वस्तीत जशी लागली त्यांना तशी त्यांची गाडी धक्के मारत. वाटलं गाडीवर चांगली, दरवेळेस कधीच गाडी नाश केली नाही आणि गाडी अचानक बंद पडली. ते विचार करत होते गाडी का बंद पडते, एवढ्यात गाडी बंदच पडली. आता यांना खात्री झाली की हे जे आहे आपल्या समोर जे दिसते ते काहीतरी विचित्र. असा हसत होता, इतका विचित्र हसत होता की त्याच्या हसण्याचा आवाज आणि त्यांना जे मागून येणारा हसण्याचा आवाज हा थोडा मिताज होता. नमस्कार मित्रांनो, storywala marathi युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करत आहे. आज आपल्या या भागामध्ये आपल्या एका सबस्क्रायबरनं आपल्याला मेलद्वारे त्यांच्यासोबत घडलेली एक घटना पाठवली आहे, तीच मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यांचं नाव आहे सचिन आणि त्यांनी ही घटना पाठवलेली आहे आपल्याला. त्यांचे खूप खूप धन्यवाद, आपल्या चॅनलवर त्यांनी त्यांची घटना पाठवली. तर घटनेची सुरुवात अशी आहे की त्यांना नुकतंच एका कंपनीमध्ये जॉब लागला होता आणि ही घटना आहे दोन तीन वर्षापूर्वीची घटना आहे. मग त्यावेळेस त्यांना नवीन नवीन जॉब लागला होता. जॉब लागल्यानंतर त्यांना एक दोन वर्षाचा कालावधी असा त्या घटनेदरम्यान झालेला होता. तर जॉब लागल्यानंतर त्यांना पहिले डे शिफ्ट दिली होती कामाला, एम I D सीमध्ये ते कामाला होते एका कंपनीमध्ये. कामाला असताना त्यांना डे शिफ्ट दिली होती नवीन नवीन पहिले, त्यांना काय ट्रेनिंग वगैरे दिली असेल तेव्हा ते डे शिफ्टमध्ये त्यांना काम करत होते. त्यांना चांगली त्याची नोकरी वगैरे भेटली होती आणि त्यांचं सगळं जीवन आनंदात चालू होतं. तर पुढे अशा येणाऱ्या घटना ज्या आहेत त्यांच्या आयुष्यातल्या त्या इतक्या आदरवार आहे की त्यांच्या जीवनात खूप काही बदल या घटनांना घडलेला आहे. तर अशी त्याची सुरुवात जिंदगी चालू असताना त्यांना एक सहा सात महिन्यांचा कालावधी गेल्यानंतर त्यांना नाईट शिफ्टला नंतर पाडण्यात आलं. डे शिफ्ट त्यांची चेंज करून नाईट शिफ्टला त्यांना टाकलं, कारण की कंपनीतले काय कर्मचारी सोडून गेले होते, त्याच्यामुळे त्यांना आता नाईट शिफ्टला अनुभव आला होता कामाचा, नंतर नाईट शिफ्टला त्यांना पाठवलं. त्यांना नाईट शिफ्टचं पण काम चांगलं जमत होतं, म्हणजे नाईट शिफ्टला पण त्यांना काही त्रास होत नव्हता आणि ते काम करत होते. असाच कालावधी गेल्यानंतर एक दिवसच्या कालावधी त्याच त्याच कंपनीत ते काम करत असल्यामुळे त्यांना एक मॅनेजर म्हणून, अशी मॅनेजर म्हणता येणार नाही, पण त्यांना एक पुढची पोस्ट देण्यात आली की ते काम काय मॅनेज करायचं इतर लोकांचं, इथं काम करायचं, नवीन काम करायचं. तर ही घटनाला हे ही गोष्ट झाल्यानंतर त्यांना असं एक काम आलं की त्यांना कॉल आला की त्या कंपनीत, त्यांच्या पहिल्या कंपनीत जावं लागायचं. तर त्यांच्या घरून ही जी कंपनी आहे ती जवळपास आठ नऊ किलोमीटरचं अंतर असत, पण एम I D C गावाच्या बाहेरच असतात, त्याच्यामुळं मध्ये जो गॅप आहे तो खूप मोठा होता. म्हणजे जे पाच सहा किलोमीटर अंतर आहे ते पूर्ण असं बिरड्या वस्तीचं असं अंतर होतं आणि रस्ते होते चांगले, पण खूप संध्याकाळच्या वेळी कमी वर्दळ असायची.
ही आतापर्यंत त्यांच्या आयुष्यात त्यांनी कधीच काही अनुभवलेलं नव्हतं आणि त्यांचा या गोष्टीवर विश्वास पण नव्हता. त्या दिवशी रात्री संध्याकाळच्या वेळी त्यांना कॉल आला कंपनीतून की तुम्हाला आपल्याला एक ऑर्डर डिलिव्हरी द्यायची, त्याच्या आधी आपलं काम पण पूर्ण करायचं आहे, तुम्ही लवकरात लवकर या. त्यांची नोकरी त्यांना जावंच आहे. त्यांनी गाडी काढली गाडी काढली आणि कामाच्या दिशेने गेले. काम वगैरे झालं, पण त्या दिवशी नेमकं त्यांना थोडा उशीर झाला. उशीर झाल्यानंतर, कारण की त्या दिवशी डिलिव्हरी द्यायची होती, त्या डिलिव्हरी देण्यामुळं सकाळी डिलिव्हरी होती, संध्याकाळी सगळं तयार करून ठेवण्यामुळे त्यांना ते उशीर झाला. त्यांच्यासोबतचे जे कामगार आहे ते तिथंच म्हणजे ते म्हणले आम्ही आज इथंच राहणार आहे, आम्ही काय घरी जाणार नाही, तिथे कंपनीत थांबतो मग त्या. पण ह्यांना वाटलं की जाऊ दे, कशाला इथं थांबायचं, आपली सकाळी पण ड्युटी नाही आहे, जेव्हा कॉलेज दहा वाटते. म्हणून यांनी काय केलं, गाडी काढ गाडी काढत असताना त्यांना थोडंसं निगेटिव्ह फिलिंग आलं, म्हणजे वाटले अरे काय केलं चुकतंय. मग त्यांनी काय केलं, सहजमध्ये पेट्रोल बघितलं आहे का, कधी बघत आहे पेट्रोल असतं गाडी, कारण कामाला रोज गाडी द्यायला लागते, त्यामुळे काय पेट्रोल नसलं विषयच नाही, रोज म्हणजे आहे नित्यनियमाने पेट्रोल भरायचं. पण शंका आल्यामुळे त्यांनी पेट्रोल बघितलं, हवा बघितली, जाऊ दे आपल्याला आठ किलोमीटर जायचं बाबा, सगळं आहे का बरोबर. आणि वेळ झाली असेल सुमारे एक वाजताची. एक वाजताची वेळ झाली होती. त्यांनी गाडीला किक मारली आणि ते निघाले. निघाल्यानंतर पहिले एक दोन किलोमीटर त्यांना काहीच वाटलं, थंड हवा होती संध्याकाळची, उजेड काहीच नव्हता, पूर्ण काळोख अंधार होता. बहुतेक त्या दिवशी अमावस्या असेल. जशी जशी गाडी पुढे जाऊ लागली तशी तशी थंडी थोडी वाढल्यासारखी त्यांना वाटली, जाणवलं. जसे ते तीन चार किलोमीटर झाले असतील अंदाजे, त्यांच्या जे व्यवस्थित जशी लागली त्यांना तशी त्यांची गाडी धक्के मारत. वाटलं गाडीवर चांगली, दरवेळेस कधीच गाडी नाश केली नाही आणि गाडी अचानक बंद पडली. ते विचार करत होते गाडी का बंद पडते, एवढ्यात गाडी बंदच पडली. गाडी बंद पडली तर त्यांनी बघितलं तर पेट्रोलचा काटा झिरोवर तापडला. त्यांना वाटलं आता तर पेट्रोलचं आत्ताच कसं काय कमी झालं. ते म्हणे झालं असेल, जाऊ द्या, बघितलं नसेल, काटा वगैरे खराब झाला असेल, पेट्रोल नव्हतं, आपली चूक आहे, आपण पेट्रोल टाका पडलं. फोन काय करतला बघितलं तर रेंजच नाही. पण एखाद्याला कॉल करून बोलवा पेट्रोल द्यावं म्हणून, फोनला काही रेंज नाही. थोडं मागं पुढे जाऊन बघितलं त्यांनी, कुठंच रेंज भेटत नाही, कारण की विराय वस्तू होती. त्यांना वाटलं बरोबर आहे क्या लांब शहराचं कसं काय विराय वस्तू. तर मग थोडा वेळ झाला तरी दहा पाच मिनटं वाट बघितली, त्यांच्या मनातली भीती हळूहळू वाढायला लागली. तेवढ्यातच त्यांना त्यांच्या मागच्या साईडला थोडं दुरून एका मुलाचा हसण्याचा आवाज. त्यांना वाटलं अरे आपल्या मनाचा भास असेल, कारण की आपण रात्रीच्या वेळी एकटेच आहेत, आपल्या डोक्यामध्ये हेच विचार व्हावेच. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांना वाटलं भास आहे ठीक. त्यांनी तशी गाडी थोडी ढकलत न्यायचा पुढे प्रयत्न केला, जाऊ दे आता काय पर्यायच नाही देत काय आता. त्यांनी थोडी ढाक गाडी पुढे ढकल. गाडी पुढे ढकलल्यानंतर जो आवाज मागून येऊ लागला तो आता आवाज त्यांच्या रोडच्या त्या साईडने म्हणजे पुढच्या साईडने यायला लागला. त्यांची भीती थोडी अजून वाढली.
त्यांना वाटलं की काहीतरी चुकत, काहीतरी आहे. ते म्हणले नाही, आपल्या मनाचा भास आहे, आपल्याला थोडं वाटतंय की गाडीत आपण अंधारात एकटेच इथं उभा आहोत, त्याच्यामुळे असं वाटतं. ठीक आहे. त्यांनी जशी गाडी पुढे लोटायला पुढे सुरू केली, मागून एक गाडी आहे, टू व्हीलर मोटरसायकल, आणि त्या मोटरसायकलच्या समोर एक लहानसा मुलगा बसलेला होता आणि मागं एक माणूस म्हणजे तिचे वडील असतात असं त्यांना वाटतं. जशी जशी ती गाडी मोटरसायकल जवळ यायला लागली, ह्यांनी त्यांना हात पण नाही केला, कारण की हे एवढ्या भीतीमध्ये होते की बाबा काय करू मी, हात करू नको करू, एक तर गाडी येत नाही कसली, मोबाईलला रेंज नाही, पेट्रोल संपलं. हे एवढा विचार करत ते फक्त त्यांना दिसत होते की गाडी आपल्या जवळ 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 येतात. आता त्यांना दिसत असल्यामुळं गाडी तिथे जवळ जवळ येऊ लागली. त्यांनी हात पण नाही केला, ते फक्त त्या गाडीकडे बघत होते, कारण त्यांना आलं असं वाटत होतं काही ते वेगळं आपल्यासोबत होतं. जशी जशी ती गाडी जवळ आली तशी ती गाडी म्हणजे तसं दिसायला लागलं त्यांना की तिथे एक समोर लहान मूल बसलेलं आहे आणि मागं त्याचे वडील म्हणजे माणूस तरुण बसलेला आहे थोडा. गाडी त्याच्याजवळ थांब थांबली गाडी आणि ते समोरून माणूस विचारलं, तुम्हाला काय मदत पाहिजे का? ह्यांना काही सुचवलं सर, काय बोलावं काय नाही, हे नुसते बघत होते त्याच्यावर. तर ह्यांनी हिंमत करताना विचारलं की माझी गाडी बंद पडली आहे, तुम्ही कसं काय थांबले? ते म्हणले पुढे बसलेला माणूस म्हणला मला थांबा वाटलं, तुम्ही गाडी बंद पडली दिसते म्हणून थांबलो इतक्या रात्रीचं. ते म्हणले बरं तुम्ही कुठे राहता? ह्यांनी सहज विचारलं त्यांना, तुम्ही कुठे राहता? त्यांनी जे उत्तर दिलं होतं ते उत्तर ऐकून तर यांची जी भीती होती ना ती दोन तीन पट्ट वाढत असणार. अरे ह्यांनी फक्त त्यांना विचारलं की तुम्ही कुठे राहतात, त्यांचं उत्तर असं होतं की मी एकच राहतो. त्या उत्तर होतं मी तिथं. आणि असं उत्तर दिल्यानंतर त्यांच्यासमोर बसलेला छोटा मुलगा होता तो हसायला लागला. असा हसत होता, इतका विचित्र हसत होता की त्याच्या हसण्याचा आवाज आणि त्यांना जे मागून येणारा हसण्याचा आवाज हा थोडा मिळता होता. आता यांना खात्री झाली की हे जे आहे आपल्यासमोर जे दिसते ते काहीतरी विचित्र. कारण की एखादा सामान्य माणूस जर येऊन थांबला आणि काही मदत करायची इच्छा असली तर त्याच्या बोलण्याची पद्धत आणि ह्यांची बोलण्याची पद्धत आहे, हसण्याची पद्धत आणि हावभाव हे कुठंच जुळत नाही. म्हणून त्यांना त्यांच्याकडून मदत पण घ्यावी नाही. पण त्यांना जे समोर दिसतंय त्याच्यापासून कसं तरी त्यांना निघायचं होतं. नि त्यांनी काहीच न उत्तर देता जसे ते हसायला लागले तसं काहीच न उत्तर देता ह्यांनी फक्त परत गाडीकडे मान वळवली आणि मान वळवल्यानंतर पुढच्यांनी जी गाडी बसलेली होती लहान मुलगा आणि त्याचे वडील, त्यांनी गाडी चालू गाडी चालू केली आणि त्याला म्हणले की आम त्यांना म्हणले की तुम्ही आज आमच्या साप्यात आलात बा, असं एवढं म्हणून ते निघून गेले. इतक्या जोरात निघून गेले. दोन तीन क्षणानंतर ती गाडी दिसणं म्हणजे ती गाडी पुढे गेली. आता ह्यांच्या मनात एवढी भीती होती ना फोन ना काही ना पेट्रोल, तर शेवटी ह्यांना काय वाटलं, गाडी ढकलता ढकलता थोडं काय व्हायचं तर होईल, आपण आता गाडी किक मारून पाहू, म्हणजे गाडी परत चालू करून पाहू झालीच झाली. म्हणून त्यांनी सहज किक मारली, गाडी एका किकमध्ये चालू गाडी.
जशी गाडी चालू झाली तशी गाडी त्यांनी पुन्हा थांबवलीच नाही जोपर्यंत घर येत नाही तोपर्यंत. आणि तिची भीती जी आहे, जशी जशी गाडी चालू होती तशी हात त्याचे थरथर कापणे, घाम येणे हे त्यांना चालू होतं. शेवटी ते घरापर्यंत पोहोचले, देवाचं नाव घेत घेत. जसे घरी आले, घरी आले दार लावलं, तशी झोपी गेली. जेवण नाही, काय नाही, काय. दुसऱ्या दिवशी सकाळी तापाने फणफणले, घरच्यांनी दवाखान्यात वगैरे नेलं, मग त्यांना काय जास्त फरक पडत नाही. कारण त्यांनी सांगितली त्यांच्या घरच्यांना की अशी अशी घटना माझ्यासोबत घडली. मग घरच्यांनी त्याच्या भावाने वगैरे थोडी आसपास चौकशी केली, बाबा आपण तर दवाखाना वगैरे करूच, पण असं कशामुळे झालं बाबा त्यांना? तर आजूबाजूच्या जे राहणाऱ्या वस्तीचे लोक असतात त्यांनी सांगितलं की घटना अशी होती की जेव्हा एक त्याचे मोटरसायकल, एक मुलगा छोटा आणि त्यांचे वडील जात होते, त्यांना दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनसाठी त्यांच्या बहिणीकडे जायचं होतं. तर रात्रीच्या वेळीस त्यांच्या घरचे म्हणत होते की निघू नका आता, या टाईमला निघायला बरं नाही. तर ते तेव्हा काही ते जे आहे ते मानणार नव्हते, काही नव्हते, त्याच्यामुळे ते रात्री निघाले. निघाले तर निघाले, सोबत लहान लेकरू घेऊन पण निघाले होते. ते इथं आल्यानंतर त्यांना पुढे आल्या का ट्रक दिसलाच नाही, कारण की ट्रकची हेडलाईट बंद होते, त्याच्यामुळे यांची गाडी डायरेक्ट त्या ट्रकला धडकली. पण धड धडकीमध्ये एवढ्या जोरात धडकली की त्या त्या धडकीमध्ये त्यांचा लहान मुलगा आणि ते दोघंही मरण पावले. त्या घटनेला दोन तीन वर्ष झाले, पण आजही त्या रस्त्यावर त्या दोन आकृत्या, त्या दोन निगेटिव्ह एनर्जी भरपूर लोकांना दिसून येतात. ते त्यांना काही त्रास देत नाही, फक्त त्याच्याशी संवाद साधतात आणि त्यांना अनुभव देतात की आम्ही अजूनही इथं आहोत. तर ही घटना घडल्यानंतर जे सर आहे ते परत कधीच नाईट ड्युटीला गेले नाहीत किंवा ते नाईट ड्युटीला जाणं टाळतात. आणि त्यांच्या ह्या घटनेनंतर जीवनात त्यांच्या खूप काही बदल पण झालेच. आणि तुमच्यासोबत पण अशा काही घटना घडली असेल तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. काही घटना तुम्ही आमच्यासोबत येऊन लिहू शकता असेल तर मेलद्वारे पाठवू शकता. तुम्हाला आमच्या पॉडकास्टमध्ये यायचं असेल तर खाली गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुमची माहिती भरा. आमची केंद्रासोबत लवकरच संपर्क साधेल. धन्यवाद.